माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण 12, कच्छनु खमीर भाग 3. वाळवंट उंट याहून जास्त घनिष्ठ पण विरोधी संबंध वाळवंट पाणी असा आहे. यासाठी कच्छमधल्या एका निरक्षर वृद्ध फारशी जमीन नसलेल्या शेतकऱ्याची गाठ अपघाताने पडली. प्रवासात उन्हाचा तडाखा प्रचंड होता. उन्हाळ्यात दुपारी काटा 50 डिग्रीकडे झुके तर थंडीत कधी कधी दिवस रात्र 3-4 डिग्री सुद्धा राहत असे. एका लहानशा वस्तीजवळून गाडी हाकताना सावलीत थांबून इंजिन थंड करण्यासाठी झाडाखाली थांबलो. तिथं एक चहाची टपरी आणि एक 80-90 वर्षातले आजोबा खाटेवर आडवे. 5-7 लहान मुलं, स्त्रियासुद्धा होत्या. एकाही वयात आलेल्या पुरुषाचं दर्शन होत नव्हतं. ऐन उन्हात कोका कोला वगैरे थंड पेय पिण्याऐवजी पाणी आणि चहा हा उत्तम उतारा आहे हे अनुभवानं शिकलो होतो. पाणी सोबत होतंच. टपरीवाला चहासाठी स्टोव पेटवू लागला. आजोबांनी हाक मारली, खाटेवर बसायला जागा करून दिली. पाणी नको म्हणाले, चहा चालेल. गप्पा सुरू. त्यांनी खुलासा केला की हे वर्ष दुष्काळी, तेव्हा गावातले सगळे बापे जवळच्या गावी रोजगारासाठी जातात. इथं काहीच नाही. नर्मदा योजना चर्चेत होती तेव्हा काम सुरू झालं होतं. कमांड एरिया नकाशा मी पाहिला होता. त्यात कच्छच्या त्या भागात पाणी येणार असं दर्शवलं होतं. आजोबांना म्हटलं, आणखी 5-7 वर्ष, त्यानंतर रेवामय्या अवतरणार आहेच, गाव थोडं सुखी होईल. आजोबा हसले. चहा घेताना म्हणाले, नकाशात काहीही असो, आमच्याकडे पाणी आज ना उद्या येणार, पण ते नर्मदेचं नव्हे. त्यांचं मत ठाम होतं. मुद्दे 2. एक म्हणजे धरण पूर्ण होईल, पण योजनेप्रमाणे कालवे खोदायला पैसाच शिल्लक राहणार नाही. त्यातून समजा आलाच कालवा कच्छपर्यंत, तर त्यात पाणी राहणार कुठून? उघडा कालवा, वाटेतले शेतकरी ते सगळं पाणी वापरतील. शेवटपर्यंत पोहोचायला पाणी तर शिल्लकच राहणार नाही. मात्र कच्छला पाणी मिळेल, भरपूर मिळेल. कधी हे मात्र सांगता येत नाही. माझ्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह वाचून आजोबा गोड हसले. म्हणाले, ગુજરાતી સારી જાણો છે, પણ તમે ગુજરાતના વતની નથી, બરાબર? जाणो छो बराबर म्हटलं. मातृभाषा मराठी पण महाराष्ट्राचा रहिवासी नाही हेही त्यांना सांगितलं.
त्यांनी विचारलं, तुमच्याकडं साताऱ्याच्या दक्षिणेला कोयनेजवळ भूकंप झाला होता ना? ही मालिका आहे. प्रथम तो भाग, मग कच्छ, मग अफगाणिस्तान सरहद्द म्हणजे क्वेट्टा, पुढे हिंदूकुश, शेवटी पामीरची पर्वतराजी असे भूकंपाचे टप्पे आहेत. मालिका पामीरपर्यंत पोचली म्हणजे उलट प्रवास करते. भूकंपाचं प्रमाण कमी जास्त, काळ अनिश्चित, पण मालिका आहे हे नक्की. अशाच एका मोठ्या घटनेत कच्छमध्ये वाहणारी सिंधू पलीकडे गेली, ती अशाच दुसऱ्या घटनेत आमच्याकडे परत येईल. कधी? उपरवाला जाने, पण येणार नक्की. लुप्त सरस्वतीविषयी त्या काळात खूप माहिती येत होती. उपग्रहाने रेखलेल्या नकाशापासून डॉक्टर वाकणकरांच्या मुलाखतीपर्यंत. तेव्हा आजोबांना हळूच म्हटलं, वडील आप कहो छे ए नदी आटले सिंधू के सरस्वती? मुरब्बी आजोबा सिंधू या उत्तरावर मात्र ठाम होते. रात्री मुक्काम माझा मोहन शहा या मित्राच्या घरी. त्याला कच्छ तळहाताच्या रेषांप्रमाणे माहिती होता. त्याला दुपारचा प्रसंग सांगितला. मोहनचं म्हणणं, ही समजूत कच्छमध्ये फार मोठ्या प्रमाणावर आहे. खरं खोटं माहीत नाही, मात्र ही उद्याची आशा तीव्र असल्यामुळे प्रदेश वाळवंटी, दुष्काळग्रस्त, अवर्षणाचा असूनही खेड्यापाड्यातली पारंपरिक लोकगीतं ही भूक, अकाल असं चित्र रंगवत नाहीत, तर भरभराट, वैपुल्य दर्शवतात. उगाच नाही कच्छमधली मंडळी जगातल्या अनेक भागात भक्कम पाय रोवून आहेत. मुंबई, पुणे या दोन शहरांचं माहीत नाही, पण उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रात इमारती लाकूड वखारी म्हणजे सॉमिल नखत्राणा या कच्छी तालुक्यामधल्या पटेल मंडळींच्या मालकीच्याच आहेत. भुजमधलं आमचं शाखा कार्यालय एका खूप अडचणीच्या ठिकाणी होतं. कारभार वाढता, नवीन प्रशस्त जागा भाड्याने घेण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू होते, पण मनासारखी जागा मिळत नव्हती. शासकीय मालकीच्या संस्थांमध्ये जागा भाड्याने किंवा विकत घेणं हे नकोसं वाटणारं काम असतं. पैसे खाल्ले अशी हूल केव्हा उठेल हे सांगता येत नाही. एक निनावी पत्र पुरेसं होई. सौराष्ट्राचे 6 जिल्हे स्वातंत्र्यानंतर तयार झाले ते जवळपास 250 लहान मोठी संस्थानं एकत्र करून. या संस्थानांचे आपापसात हेवेदावे असत. त्यामुळे कटकारस्थाने, खोटे आरोप, ब्रिटिश रेसिडेंटकडे तक्रारी ही पिढ्यानपिढ्यांची सवय. ती एका दुसऱ्या पिढीत नष्ट होणं अशक्य. त्यामुळे निनावी पत्र उगाच चाळा म्हणूनही लिहिली जात. विश्वास दांडेकर टूरला गेले. गाडी शहराच्या हद्दीबाहेर सकाळी 8:35 पडली. पण टूर बिलामध्ये वेळ 8:30 अशी तद्दन झुटी लिहिली आहे.
हा निनावी पत्रातला एक नमुना बरं का. घर ते शहराची हद्द हे अंतर ओलांडायला 5-10 मिनिटं लागतात, दोन घड्याळांमध्ये फरक असू शकतो असं स्पष्टीकरण वरच्या ऑफिसला देणं पुरेसं होतं. पण त्याचा वैताग येत असे. अलीकडे केंद्रीय दक्षता आयोगाने निनावी पत्रांची दखल घेऊ नये असे आदेश सार्वजनिक क्षेत्रात जारी केले आहेत असं समजलं. मधल्या काळात किती अधिकारी निष्कारण मनस्ताप भोगत राहिले आणि यामुळे निर्णय घेणं टाळत राहिले याचा काही हिशेब कमांडिंग हाईट्स ऑफ इकॉनॉमीच्या चाहत्यांनी करून पाहण्यासारखा आहे. असो. जुन्या भुज गावाला तटबंदी होती. आता गाव वाढत असल्याने तटबंदीबाहेर बांधकामं सुरू झाली. एका मोठ्या इमारतीचं काम सुरू झालं होतं. कळलं की स्टेट बँक ऑफ इंडियासाठी जागा बांधली जात आहे. भाडेदर 50 पैसे वर्गफूट. हा तळमजला, खर्च जास्त. तेव्हा पहिल्या मजल्याला भाडेदर कमी हवा. वाटाघाटीत 35 पैसे वर्गफूट असा ठरला. इमारत पूर्ण झाली. वापरात घेण्याआधी लहानसा समारंभ गच्चीवर. तिथं पोचल्यावर लक्षात आलं की एका कोपऱ्यात अर्धा पाऊण घमेलं खडी पडू नये, दिसायला वाईट दिसतं, जरा स्वच्छ करून घेता येईल का? त्या इमारतीचे मालक, नाव बहुधा रामजी, पण ओळखले जायचे बाप्पा म्हणून. त्यांना विनंती केली. ते समारंभाच्या पोशाखात होते, पण शांतपणे घमेलं घेऊन त्यांनी तो मलबा हलवला. मलाच लाजल्यासारखं झालं. समारंभ संपला. आता बाप्पांच्या घरी नाश्तो करवा माटे आऊच पडे ना चाले. मला गेल्या 6 महिन्यात 2-3 वेळा पाहिलेली दृश्य आठवली. सकाळी ठीक 8 वाजलेत. खालचा तळमजला बांधून स्टेट बँक तिथं सुरू झाली होती. त्यांचा रखवालदार उभा. तिकडून एक इम्पाला गाडी येते. ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक वापरत. सव्यसाची आचार्य अत्र्यांनीही घेतली होती तशीच इम्पाला. आतून बाप्पा, त्यांच्या पत्नी, 2 मुलं, सुना लगबगीने बाहेर पडतात. हा इमारत बांधकामातला तज्ज्ञ असा वर्कफोर्स. काम जास्त असेल, स्लॅब वगैरे, तेव्हा जादा मजूर. जोरात काम सुरू. 2 तासांनी 15 मिनिटं हॉल्ट म्हणजे विश्रांती. पुन्हा रेटा तो दुपारी 1 वाजेपर्यंत. 1 वाजता हातपाय तोंड धुवून मंडळी इम्पालातून घरी जेवायला. 2:30 वाजता परत ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. ठीक 5च्या ठोक्याला काम बंद. पुन्हा सारे स्वच्छ होत गाडीतून घरी. हे दृश्य वारंवार पाहिलेलं असल्यामुळे त्यांच्या घरी जायची मला उत्सुकताही होती. घरी गेलो. घर प्रशस्त, उत्तम हॉल, जेवणाची खोली, स्वयंपाकघर, त्याला जोडून गुजरातमध्ये सार्वत्रिक असते तशी कोठीची खोली, बाप्पा बेंची बेडरूम, एक 10 बाय 10 फुटांची खोली, ती स्वतंत्र, एक दार, मात्र खिडकी अजिबात नाही.
गादला रूम, गाद्या, रजया, चादरी, उशा ठेवण्यासाठी. कच्छ हा प्रचंड उन्हाळा आणि कडक थंडीचा प्रदेश, तेव्हा वापरात नसलेल्या अंथरुण पांघरुणांसाठी ही खोली. जोडीला पाहुणे रावळे आले म्हणजे जादा व्यवस्था हवीच. वरच्या मजल्यावर दोन्ही मुलांच्या बेडरूम्स, शिवाय एक पाहुण्यांसाठी. सर्व बेडरूम्सना स्वतंत्र न्हाणीघर आणि प्रत्येक खोलीला एअर कंडिशनर. तिथला तो नाश्ता मी आजही विसरू शकत नाही. गाईच्या तुपात केलेला बाजरीच्या पिठाचा शिरा, इराकचा उत्तम काळा खजूर, लोणी, बाजरीच्या तिखट मीठ घातलेल्या लहान मुलांच्या तळहाता एवढ्या भाकऱ्या, फाफडा, खाकरे, जिलेबी, कच्छची सुविख्यात गुलाब पाकळ्यांची बर्फी. वर्णन करण्यास शब्द अपुरे. मध्ये सुकामेवा आणि अर्थातच अथाणांनी थाळी, म्हणजे लोणच्याची थाळी. कमी पावसाच्या प्रदेशात भाज्या मिळणं अवघड, त्यामुळे लोणच्यांचे प्रकार असंख्य. काही वर्षभर साठवणीची तर काही ताजी. जोडीला प्रचंड आग्रह. सुनांना सासूबाई सांगत, रमा मेहमान तो नाच पडे, मुकी दे. म्हणजे रमा पाहुणे संकोचाने नकोच म्हणतात, वाढ बरं. नाश्ता संपल्यावर घर पांगलं. आज सुट्टीचा दिवस. सगळेजण आपापल्या नादात कामात होते. मला बाप्पाजींशी गप्पा मारायच्या होत्या. कुतूहल प्रचंड होतं. मग त्यांनी गप्पांमध्ये बरंच काही सांगितलं. त्यांचा पेशाच मुळी कडिया, म्हणजे गवंड्याचा. वडिलांच्या हाताखाली ते शिकले. वडील हयात असे तो त्यांचा हट्ट मुलाने आपली कमाई साठवावी, रोजचा घरखर्च चालवायला ते समर्थ आहेत. मग त्या पैशातून एक पडकं घर विकत घेतलं. साफ करून दुसरं बांधलं, भाड्यानं दिलं. कमाई आणि भाडं असं एकत्र करत जमीन घ्यायची, गरजेप्रमाणे घर बांधायचं, भाडं सुरू होई. एक निश्चय पक्का, कुठलीही जागा वास्तू कधीही विकायची नाही. वडील गेले, त्याआधी लग्न झालं. तीही कडियाचीच पोर. उभय त्यांच्या कमाईवर घर चाले. रोटला, खिचडी, कढीमाटे पुरतू हतू. भाड्याचं उत्पन्न मात्र नवी जमीन, नवी वास्तू यासाठीच वापरायचं. कालांतरात मुलं झाली. कडिया काम घरचंच, मुलंही शिकली. सोबत 12वीपर्यंत शाळासुद्धा झाल्या. सुना आल्या, त्याही कडिया कामवाल्यांच्याच. त्यामुळे घरचा वर्कफोर्स, हा शब्द बाप्पांचा बरं का, तर त्यामुळे घरचा वर्कफोर्स 6 जणांचा. या वाटचालीत स्वतःच्या कुटुंबासाठी उत्तम घर झालं. आता घरी इम्पाला आहे, एक जीप आहे, जमिनी विकत घेणं चालूच आहे. या घरांचा आराखडा, ब्लू प्रिंट, स्टील डिझाईन हे सर्व अनुभवाने ते स्वतःच आखतात. ई आर्किटेक्टनी म्हणे शी जरूर.
1972मध्ये त्यांचं भाडे उत्पन्न महिना 1 लाखाहून अधिक होतं. મારી તમારા બેનની છોકરા વહુની તબિયત एकदम साરી. म्हणजे आम्ही सगळे ठणठणीत आहोत. बीपी, ॲनिमिया, मधुमेह, किस झाड की पत्ती. आता घरी स्वयंपाकी, नोकर सर्व काही आहे. सुनांना तो त्रास नाही, पण कडिया कामातून हे सर्व निर्माण झालं ते वाढतं राहिलं पाहिजे. घरातलीच माणसं असली म्हणजे कामाचा दर्जा चांगला राहतो, खर्च आटोक्यात राहतो. माझ्या मनात एक शंका आली. मी बोलून दाखवली. बाप्पा, हे सर्व खरं. तुम्ही तर शाळा पाहिलीच नाही, पण मुलं 12वी झाली, सुना मॅट्रिक झालेल्या, त्यांना हे किती काय करावंसं वाटेल? नातवंडांचा आपण बाजूला ठेवू, अजून लहान आहेत, पण मुलं सुना? એમાં એવું છે સાહેબ, ફરક ના પડે. बघा, कच्छमध्ये पाऊस फारसा नसतो, पण ऐनवेळी आला तर बांधकामात नुकसान होतं. त्यामुळे पावसाळ्यात 3 महिने काम बंद. दर 2 वर्षातून एकदा मुले सुना परदेश हिंडायला जातात. पाहिजे तो खर्च करतात. त्यांनी युरोप, अमेरिका, थायलंड, सिंगापूर हे सर्व केलं आहे. पुढे आणखी पाहतील. देशातही हिंडतात. दरवर्षी एक जोडपं आलटून पालटून. त्यावेळी या घराला कुलूप. इथून 20-25 मैलांवर आमचं शेत आहे. तिथं एक लहान घर आहे. काही काळ तिकडे जातो. शेतात नांगर, बाजरी पेरणं, फार काम नसतं, पण बदल होतो. आमच्या घरापुरती बाजरी पिकते. मुलांना पटलं आहे. हे सर्व सुख या कडिया कामातूनच आलं. माझं सौराष्ट्र कच्छ 1975मध्ये सुटलं. परत त्याच भागात 1987मध्ये बदली झाली. भुजला गेलो तर बाप्पाजी भाडे वसुलीला आले होते. वय 60 ओलांडलेलं, पण उपक्रम तोच. ई साहेब હવે 15 વરસ થઈ ગયા, હવે જરા ભાડું વધારો તો ઠીક પડે. खमीर या शब्दाचा नर्मदेच्या वर अर्थ होतो तो विरजण या मराठी शब्दाला समांतर आहे. उदाहरणार्थ, जिलबीचं पीठ थोडं आंबलेलं असावं लागतं, त्याशिवाय जिलबी होतच नाही. चांगल्या मिठाईच्या दुकानात आजच्या पिठापैकी थोडंसं उद्याच्या पिठासाठी राखण्यात येतं, त्याला खमीर म्हणतात. युरोपात वाईन तयार करण्याच्या पद्धतीत हे पिढ्यानपिढ्या रूढ आहे. स्वाभिमान, कष्ट, परिस्थितीशी कडवी टक्कर, दूरदृष्टी, जगाच्या पाठीवर कुठंही रुळण्याची हातोटी असे सगळे घटक एकत्र होतात, कारण त्या वाळवंट स्वरूप भूभागावर हे सर्व असल्याशिवाय अस्तित्वच शक्य नाही. मग ते तिथल्या व्यक्तिमत्वाचाच भाग होतात. यालाच शब्द आहे कच्छनू खमीर. धन्यवाद.